महाराष्ट्र भर मला एक प्रश्न विचारला तुमची विचारधारा काय आहे ती विचारधारा या छोट्याशा तीन प्रश्नांमध्ये आहे शिक्षक सातवीतल्या प्रश्नाला दादा तीन प्रश्न विचारतो आणि त्या तीन प्रश्नांची सुंदर उत्तर ते पोरग देत शिक्षकाने प्रश्न केला देव म्हणजे काय रे एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे शिक्षकाने प्रश्न केला देव म्हणजे काय रे एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे प्रश्न होता तिसरा तो आगळा ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे पोराची उत्तर किती सुंदर आहेत बघा देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं वा देव म्हणजे काय त्यान फक्त माय लिहिलं राजा म्हणजे काय त्यान शिवराय लिहिलं सुंदर देव, देव म्हणजे काय त्यान फक्त माय लिहिलं राजा म्हणजे काय त्यान शिवराय लिहिलं ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्या नाही ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्या नाही इथ त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं वा वा सुंदर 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 क्या वाच देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली ही भूमी आहे बाबासाहेब आंबेडकरांचा आयुष्याचा प्रवास वाचत असताना डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या लेखणीतून एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी कागदावर झिरपली ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो ओ, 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 वेशी वरल्या पाचोळ्यातून वेशी वरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली गावाने वेशीला केलेले वंदन होता तू काळजाचं कान करून का बर गावाने वेशीला केलेले वंदन होता तू अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वाभिमान लेकरांसाठी तो हयात घालवली वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला वर्गाच्या बाहेर बसवलो ना जिकडे चपला काढतात तिथं बसवलो अपमान सहन केला जर्मनी मध्ये बी एक हिटलर नावाचा माणूस झाला त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला ऐंशी लाख लोक त्यानं मारली शस्त्र उचललं बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही लेखणी उचलली भारताचं संविधान जगाला दिलं वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला फळ्यावरून अक्षरे उतरलीये आली तुझी आचरनासिय त्याच अक्षरानुवर देशाची त्याच अक्षरान देशाची घटना अवतरली वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू चौदा नव्हतं ते पाणी बाटलेलं पाणी होत बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ शुद्ध झालं मनुस्मृतीचा झाडून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू परंपरेच्या चिखला मधली जातीय ते चिखला मधली नौका सालवली चालवली वाकरांसाठी तू हयात घालवली जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती तुझ्यामुळे मुळे ही जगास कळलीय बुद्धाची धरती जिथे जिथे तू शिकला सगळे मान तुला देते तुझ्यामुळे ही जगा जगास कळलीय बुद्धाची धरती भारत या बहुमानाची रत्न या बहुमानाची उंची वाढवली लेकरांसाठी तू हयात घालवली मुले स्वतःची गेली अमुचा पाप तू होताना शेवट मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना जळत राहिला किती रवा सूर्य आम्हाला देताना जाताना तू पुजिले करे जी लेकरे बुद्धाला सोपवली वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली हयात घालवली रवा स्वप्ने वाचवली जबरदस्त